लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वस्त्र मंत्रालय, भारत सरकार, विकास आयुक्त हातमाग नवी दिल्ली आणि विणकर सेवा केंद्र Mumbai यांच्या संयुक्त विद्यमानं नाशिक शहरातील जुना गंगापूर नाका परिसरातील चोपडा लॉन्स या ठिकाणी भव्य राज्यस्तरीय हातमाग प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. 10 ते 23 जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठीच विनामूल्य खुले असून 10 जानेवारी रोजी आमदार देवयानी फरांदे यांच्या हस्ते प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झालेला आहे. यावेळी MSMEचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य प्रदीप पेशकार यांची देखील प्रामुख्यानं उपस्थिती होती. राज्यातून विविध भागातून आलेले कारागीर आणि त्यांनी स्वतःच्या हाताने केलेली कलाकुसर खरोखरच वाखणण्याजोगी आहे. मल्टीनॅशनल ब्रँडेड कपड्यांच्या मागे न जाता स्त्री, पुरुष, लहान मुले यांच्यासाठी खास हातमागाच्या माध्यमातून तयार केलेल्या साड्या, सलवार, कुर्ती, शर्ट्स अशा विविध आणि आकर्षक कपड्यांची रेंज येथे तुम्हाला मिळेल. पूर्वपार आपल्याकडे हातमाग आणि हस्तकलेची एक अशी वेगळी परंपरा आहे आणि त्याला अजूनही खूप मोठी मागणी आहे. त्यामुळे एकदा तरी या प्रदर्शनाला भेट देऊन आपल्या मनसोक्त खरेदीचा आनंद द्विगुणित करावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलेले आहे.
नमस्कार नाशिककर. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हँडलूमचं एक मोठं एक्झिबिशन आज चोपडा लॉन्स या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. दिनांक 10 पासून ते 23 जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन आपल्या नाशिककरांसाठी खुले राहणार आहे आणि अतिशय रास्त भावामध्ये डायरेक्ट व्ह्युअर्स जे आहेत हे आपल्यासाठी नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत चोपडा लॉन्सच्या ठिकाणी. आणि त्यामुळे माझ्या नाशिकच्या सगळ्या तमाम महिला भगिनी आणि पुरुषांना विनंती आहे की हातमागच्या या प्रदर्शनाला भेट द्या आणि डायरेक्ट व्ह्युअर्स कडनं अतिशय व्याजबी दरामध्ये खरेदी करा.
भारत सरकारच्या टेक्स्टाईल मिनिस्ट्रीतर्फे हा प्रायोजित असलेला असा राज्य हातमाग मेळावा या ठिकाणी चोपडा लॉन्स नाशिकच्या अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी आज सुरू झाला. खरोखरच खूप चांगले अशा प्रकारचे हस्तकलेचे उत्पादनं या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर हातमागावर विणलेले सर्वच उत्पादनं अतिशय चांगली आहेत. म्हणजे त्यामध्ये विशेषतः येवल्याच्या पैठणीपासून ते सोलापूरच्या विविध प्रकारच्या उत्पादनांची इथं रेलचेल बघायला मिळेल आपल्याला. आणि आज हा उद्घाटन करताना खूप आनंद होतोय की नाशिककरांना इतकी चांगली वस्त्रांची जाण यातून होणार आहे आणि जे नाशिककर जाणकार यातले आहेत ते नक्कीच याचा फायदा घेतील आणि भारत सरकारच्या वोकल फॉर लोकल ह्या मोहिमेअंतर्गत अशा प्रकारच्या योजना आणि अशा प्रकारचे मेळावे हे प्रत्येक शहरात आयोजित केले जातात. ह्याच कडीमध्ये एक मेळावा हा चांगला नाशिकच्या चोपडा लॉन्समध्ये सुरू झालेला आहे. मला वाटतं की नाशिककरांनी याचा आनंद घ्यावा, यातून खरेदी करावी आणि अतिशय चांगल्या प्रकारचे, चांगल्या दर्जाचे हातमागाचे उत्पादनं हे भारतातल्या विविध कोपऱ्यातून, विविध राज्यातून आणि महाराष्ट्राच्याही विविध जिल्ह्यातून आलेल्या विणकरांना एक चांगला आधार द्यावा आणि अशा प्रकारच्या उत्पादनांना वाव चांगला द्यावा, एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
भारत सरकार वस्त्र मंत्रालय डीसी हैंडलूम प्रायोजित आयोजित वीवर सर्विस सेंटर Mumbai से हम लोग स्टेट हैंडलूम एक्सपो ऑर्गेनाइज किए हैं यहाँ, जिसमें करीबन 60-70 स्टॉल लगे हुए हैं, जो सब हैंडलूम वीवर से बनाया हुआ प्रोडक्ट डिस्प्ले किया हुआ है. तो मेरा नासिक की जनता जो है उनको आह्वान है कि यहाँ आए. हमारे ये जो चोपड़ा लॉन में जो लगा हुआ 10 तारीख से 23 तारीख तक ये हमारा प्रोग्राम चालू रहेगा यहाँ. तो जनता जितनी भी है नासिक को उनको आह्वान करता हूँ कि वो यहाँ आए और हमारे जो भी वीवर भाई है उनका प्रोत्साहन के लिए अपना यहाँ से प्रोडक्ट, हैंडलूम प्रोडक्ट खरीदे. दूसरा ये है कि हमारा जो भी जितना भी है प्रोडक्ट वो हैंडलूम, इसके अलावा हमारा जो लाइव डेमोन्स्ट्रेशन हम लोगों ने यहाँ रखा है, हैंडलूम का चरखा भी रखा हुआ, जो स्पिनिंग चरखा हुआ है, इसका ब्लॉक प्रिंटिंग भी रखा हुआ, वो भी आके देखे तो उनको आइडिया लगेगा हैंडलूम प्रोडक्ट, ब्लॉक प्रिंटिंग और चरखा स्पिनिंग जो यार्न कैसे कॉटन बनता है वो सब भी वो लोग देख के यहाँ के जो वीवर है उनको थोड़ा प्रोत्साहित करें.
केंद्र सरकार विणकर सेवा केंद्र Mumbai स्टेट हँडलूम एक्सपो 10 तारीखपासून ते 23 जानेवारीपर्यंत एक्झिबिशन चालू आहे. त्याच्यामध्ये ऑल ओव्हर इंडियाचे वेगवेगळ्या स्टेटमधून आलेले विणकरांचे हातमागाचे विक्री केंद्र चालू आहे. तर नाशिक यांना ग्राहकांना मला नम्र विनंती आहे, याचा लाभ सर्वांनी घ्यावे.
दरम्यान या पारंपरिक हातमाग आणि हस्तकला उत्पादनांचे प्रदर्शन आणि विक्री सुरू झालेली असून या प्रदर्शनामुळे नाशिककरांना उत्कृष्ट पारंपरिक कपड्याची खरेदी एकाच छताखाली उपलब्ध झालेली आहे. तर नाशिककरांनी या प्रदर्शनाचा आवर्जून लाभ घ्यावा. तसेच हे प्रदर्शन जुना गंगापूर नाका परिसरातील चोपडा लॉन्स या ठिकाणी सुरू असून प्रदर्शन हे 10 ते 23 जानेवारीपर्यंत सर्वांसाठी विनामूल्य खुले असणार आहे. तर प्रदर्शनाची वेळ सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत असेल. रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.